Ramakrishna Hari. Deva Marathi Vlogच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण आलेलो आहे घोडं खडकाव, शेळ्या आज घेऊन आलो आहे घोडं खडकाव. आज मंगळवार आहे पाण्यासाठी, पण आज काय शेळ्याने आमच्या पाणी पिलेलं नाही आणि त्यामुळं आता शेळ्या घेऊन हळूहळू आता घराकडे जायच्या मार्गच होणार आहे. 3:30 3:45 वाजायला आता. तर इथं तुम्ही बघू शकता आमचे परममित्र, जे जुने मित्र आमच्या विनायक म्हणून विनायक वटकरच्या शेळ्या होत्या. त्या विनायक वटकरने शेळ्या सौरभच्या आणल्या होत्या, सौरभ पाटील यांच्या, त्या रिटर्न घालवल्या त्यांनी. तर त्याचबरोबर आमचा सौरभ, मी आणि विनायक आम्ही या इकडे यायचो, पार्टी असायची. तर तुम्हाला एक पार्टीचा आमचा जोडीदार इथं मासं मारायला बसलाय, चिक्या दाखवतो तुम्हाला. तुम्ही बघू शकता ह्यो चिक्या आमचा. चिक्या बाळा, गाव कुठलं रे तुमचं? सांगोड. ए तुम्हाला आजोळ आहे तुमचं गाव बाहेर साकळ्याचं आहे आमच्या चिक्या. इथंच वरती कोळ्यांचे घर आहे, तिथंच असतो तो राहायला मामाजवळ. आणि तुम्ही बघू शकता हे कोयनेचं आवाढव्य असं पात्र आहे, तुम्ही बघू शकता मित्रांनो. आणि हाच तो घोडं खडक. इथंच आम्ही शेळ्या घेऊन दरवर्षी येतो उन्हाळ्याच्या दिवसात. आता हे अजून दसरा संपला नाही तर मी अगोदरच शेळ्या घेऊन आले, लवकर आणल्या त्या यंदा यंदा आल्या शेळ्या मी. आणि शेळ्यांना भरपूर खालंय, त्यामुळं शेळ्या बघा आता तुम्ही बघू शकता मित्रांनो, शेळ्यांना भरपूर चारा घावलाय खायला. आणि शेळ्या काय निवांत बसल्यात आहेत, काय लोळत्यात आहेत, काय चराय पळत्यात आहे. बघू शकता त्यांची पोटं फुल झाली. ते त्यांना एक 15 दिवस झाला तर मी औषध पाजलं होतं जंतावरचं. आता ते जंत पडल्यामुळं शेळ्या एकदम ठणठणीत आहेत आणि झणझणीत राहिल्या त्या शेळ्या. आणि शेळ्या जर चरायला लागल्या की ते तोंड बाहेर काढत नाहीत आणि सदैव चरत राहतात. जोगावल्यामुळे शेळ्या निवांत बसल्यात आहे. औषधाचं नाव होतं पावडरच आहे आणि ती पावडर पाजल्या मी त्या शेळ्यांना. पावडर पाजल्या त्याचं निळ्या थोडासा आकाशी कलरचं पाणी होतं. हे जंतावचं औषध असल्यामुळे खास औषध आहे, त्यानं भरपूर शेळ्या चांगल्या राहतात, बकरी चांगले राहतात. आता ही बकरी विकायची आहे, ती बकरी आहे ती माझ्याकडे आत्ता तुम्ही बघू शकता 1 2 3 4 4 5 5 बकरी विकायची आहे ती आत्ता चालूला. 4 बकरी विकली ते मी, 4 बकरी या बकऱ्यांच्यापेक्षा नुकसान होती ती 4 बकरी विकली. तर आता 5 बकरी विकायला आली ते माझ्याकडं ती. आणि एक दसरा होईस तर सांभाळायची, दसरा झाला की त्यांना विकून टाकायचं. विकल्यानंतर काय 2 पैसे येतील त्याच्यातच काहीतरी घ्यायचं आपल्याला, शेळ्यांसाठी काहीतरी करायचं आहे.
एक गुंठाभर जागा घ्यायचा आहे मला. जर कुठे जागा भेटल्या तर कुणाचा चांगला एक गुंठा तर जागा घेणार आहे मी, खरेदी करणार आहे शेळ्यांच्यासाठी. किंवा आमच्या वडिलांनी आमच्यासाठी एक गुंठा जागा खरेदी करून ठेवला होता, तसाच मी माझ्या पोरांच्यासाठी एक गुंठा जागा खरेदी करून ठेवायचं एक स्वप्न आहे माझं, ड्रीम आहे आणि ते मी पूर्ण करणार आहे मित्रांनो. तुम्ही बघू शकता आमचे परमित्र चिकू तात्या आलेले आहेत आणि लहानपणापासून मासे मारता.
लहानपणापासूनच.
आणि तो मोठा गडी कुठे आहे? बारका गडी
तो काम गेलाय.
लाईनवर जातो. तुझं काम बंद झालं तिकडचं?
हो, ते झालं पण.
थासवाड्याचं बंद. आणि मग आता तू काम
आता ह्याच्या पिकअपवर असतो.
पिकअप. सॅलरी किती मिळते पिकअप?
15.
मग चाललंय ना व्यवस्थित? मग आज सुट्टी आहे?
हो.
एकच नंबर.
आज म्हणलं सुट्टी, मासं मार.
सुट्टीच्या दिवशी फक्त एन्जॉय असेल, सुट्टी असेल त्या दिवशी एन्जॉय म्हणून मासे पकडायचे फक्त. तुम्ही आमच्या इकडचा सुंदर असा निसर्ग देखावा बघू शकता मित्रांनो. निसर्गाच्या सानिध्यात जे राहते त्यालाच माहीत असतं काय असतं ते. तुम्ही कुठेही राहावा, मुंबईला राहावा, पुण्याला राहावा, पण निसर्ग तुम्हाला गावच्यासारखा निसर्ग कुठंच बघायला भेटत नाही मित्रांनो. आज बरेच दिवसात मी घोडं खडकावा आलेलो आहे, त्यामुळं आज माझं मन मला म्हटलं की व्हिडिओ बनवा एखादा. बरेच दिवस झाला आपण आपल्या मित्रांना घोडं खडक दाखवला नाही आणि त्यांना दाखवायला पाहिजे, म्हणूनच आज खास मी घोडं खडकाव चाललो तुमच्यासाठी. उद्या परवा दिवशी कारखान्याकडे गेल्यानंतर कारखान्याचा व्हिडिओ बनवतो, कारखान्याच्या बॅक साईडचा, तिथंही तुम्हाला दाखवतो हा घोडं खडकाव. पहिले लोक सांगायचे तर मोठं मोठं आमचं वडील पहिले येत होते इकडं घोडं खडकाच्या दिशेनं मासे पकडायला. तर सांगायच्या मोठ्या मोठ्या खाप आणि त्या कापाला मासे मोठे मोठे भेटायचे. त्या कापात मोठे मोठे मासे आत आत लपून बसायच्या, मरळी लपून बसायच्या. सांगायला गेलं तर आपल्या दंडा एवढ्या मरळी आमच्या वडिलांच्या वेळेला त्यांनी मारल्या होत्या. त्या वेळेला धरून वगैरे काय नव्हतं. हे जो आता सांगोडचा पूल बनला आहे हा पण नव्हता त्यावेळेला. वडील आमचे सांगायचे. आणि गुडे जिल्ह्याला भारी गोट्यापेक्षा जास्त पाणी म्हणजे गुडघे एवढं पाणी, तेवढ्या पाण्यातनं माणसं आड्याल पाड्याल करत होती. पहिला पायी प्रवास जास्त असायचा, म्हणून पहिली माणसं जास्त दिवस टिकत होते. तर आत्ताच्या माणसांनी झाल्या त्या गाड्या आयत्या जातंय, धडाकते आणि मरते, दवाखान्यात पैसे घाल घाल घालते आणि परत मरते. असं काम आहे आत्ताच्या पोरांचं. आत्ताची कलियुगातली पिढी लय वांगाळ आहे. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता. हा जर मित्रांनो तुम्हाला माझा जर व्हिडिओ आवडला असला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.